नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे आणि त्यामध्ये आता तुम्हाला रमाच का आवडते असा प्रश्न रमाने अक्षयला विचारल्यानंतर आता पटकन अक्षय हा आभ्याकडे येतो आणि म्हणतो की अरे आभ्या, ती रमा काहीही उलटसुलट मला प्रश्न विचारित होती यार. ती मला म्हणाली की तुम्हाला रमाच का आवडते आणि दुसरी का आवडत नाही, दुसऱ्यासुद्धा किती सुंदर असू शकतात, हे असं रमा का विचित्र बोलत होती तेच मला काही कळत नाही असे अक्षय आता आभ्याला बोलतो. चहा पित आता आभ्या म्हणतो की असं बोलत होती का ती? अक्षय म्हणतो हो ना, स्वतःबद्दल असं कोणी बोलू शकतं का? हसतच आता आभ्या म्हणतो की अरे त्याचं काय आहे ना, काल ना ती जरा दारू प्याली होती म्हणून असं असेल. तर आता अक्षय म्हणतो की अरे ठीक आहे, काल ती दारू प्याली होती पण स्वतःबद्दल असं कोणी बोलेन का? त्यानंतर आता आभ्या म्हणतो की बरं ते जाऊ दे अक्षय, असं तू किती दिवस आता रमाबद्दल संशय घेत राहणार आहेस? रमाने असं केलं, रमाने तसं केलं, रमा काय उलटं बोलते, रमा काय उलटंच वागते, हे असं तू किती दिवस लावून बसणार आहेस अक्षय, मला सांगणार आहे. आता रमा येऊन किती दिवस झालेत? आभ्या म्हणतो की अरे मी सुद्धा काही दिवस जर बाहेर गेलो ना, मी सुद्धा आत्ता सारखा नाही वागू शकत, कारण मी सुद्धा बदलणारच आहे ना. तेव्हा आता ते ऐकून अक्षय म्हणतो की इतका बदलू शकतो का माणूस? आभ्या म्हणतो की तिचा मूड तर एकदम बरोबर आहे बरं का, तुला माहिती ना अक्षय, काल तिने जे केलं म्हणजे रमाने जे केलं ते सगळं मोठ्या आईसाठी केलं. ते ऐकून आता अक्षय म्हणतो की मग माझ्याच बाबतीत ती असं का वागते? आणि अक्षय म्हणतो की माझ्याशीच वागताना तिचा मूळ स्वभाव का बदलतो तेच मला काही कळत नाही. तेवढ्यात आहो अशी हाक मारत रमा आता त्यांच्याकडे येऊ लागते, तर अक्षय आणि आभ्या आता रमाकडे बघू लागतात. आणि त्यानंतर आता रमाजवळ येत अक्षयला फ्रेंचीची कॉफी देत म्हणते की अहो तुम्ही तुमची कॉफी विसरलात आणि तुमचा डबा सुद्धा विसरलात बरं का. तेव्हा आता अक्षय तो कॉफीचा कप आपल्या हातात घेतो तर अक्षयच्या हाताला चटका बसतो. रमा म्हणते की अहो तुम्ही असं कसं करू शकता, कॉफी गरम आहे तुम्हाला माहीत नाही का? आणि काय हो, एक दिवस जर मी तुम्हाला टिफिन दिला नाही तर तुम्ही तो सुद्धा विसरणार का, असं कसं होऊ शकतं, असे आता माही ही अक्षयला बोलते. त्यानंतर आता अक्षय रामाकडे बघत म्हणतो की काय दिलं टिफिनमध्ये? ते ऐकून आता माही म्हणते की सरप्राईज आहे सरप्राईज. तर आता अक्षय कॉफी पिऊ लागतो. तेव्हा आता माही म्हणते की काय कशी झाली कॉफी? तेव्हा आता अक्षय म्हणतो की एकदमच नाईस झाली बरं का कॉफी. आणि त्यानंतर आता माही ही अक्षयची सॉरी मागते. माही म्हणते की सॉरी बरं का, काल मी कसंही वागत होते आणि काल मी जे वागत होते ना ते मलाच कळत नव्हतं. म्हणजे काल ना मी असं वागत होते की मला वाटत होतं की मी आपली स्टोरी मला समोर दिसते, आपण दोघे असं बसलोय आणि आपली स्टोरी आपण बघू राहिलोय. हात करत आता अक्षय हा आभ्याकडे बघतो आणि म्हणतो की घ्या आता.
माही म्हणते की बघा ना, आपली स्टोरीसुद्धा किती फिल्मीसारखी आहे. आपण म्हणजे रेवा आपल्या आयुष्यातून गेली, आपण चाळीत राहायला गेलो, आपण वडापाव विकले, बघा ना आपल्या आयुष्यात किती फिल्मीसारखं घडलंय. असे म्हणत आता मला सगळं काही प पूर्वीचं आता आठवायला लागलंय असे आता माही ही अक्षयला दाखवून देण्याचा प्रयत्न करू लागते. आणि त्यानंतर आता अक्षय म्हणतो की अगं तुला काय माहिती आहे का, काल तू दारू प्याली होती दारू. ते ऐकून आता रामा म्हणते की शी, मलाच आता माझी लाज वाटायला लागली, अहो पहिल्यांदाच मी असं काहीतरी केलंय. ते ऐकून आता आभ्या अवाक होतो. तर अक्षय म्हणतो की पहिल्यांदा, अगं तू हे पहिल्यांदा केलंय का, किती वेळा झाल्यात आता तुझ्या ह्या असं करायच्या. अक्षय म्हणतो की या अगोदर चार वेळा पिली तू. तर आता रमा म्हणते की बोला बोला, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं ना की मला आता याची लाज वाटते म्हणून. रमा म्हणते की तुम्हाला मला हेच ऐकून दाखवायचं का, का ऐकून दाखवता मला, चुकून झाला हो माझ्याकडून. आणि त्यानंतर आता रमा रागाने निघून जाते. रमा म्हणते की मला काही ऐकायचंच नाही. अक्षय आता आभ्याकडे बघतो आणि कॉफी पिऊ लागतो आणि लगेचच अक्षय म्हणतो कॉफी मस्त झाली बरं का. आभ्या म्हणतो की आता काय वाटलं अक्षय तुला? तर अक्षय म्हणतो की मला मीटिंगला जायला उशीर होतोय आणि पटकन अक्षय तेथून निघून जातो. इकडे आता खुश होऊन माई ही पटकन पळत पळत आता नैनाकडे येते आणि नैनाला म्हणते की कशी वाटली माझी ॲक्टिंग. तर आता माही माहीकडे बघत नैना खुश होते आणि म्हणते की खरंच माही तू एकदमच रमासारखी ॲक्टिंग केली. त्यानंतर आता माही म्हणते की कशा वाटल्या माझ्या मग दोन वेण्या, तर नैना खुश झालेली असते. त्यानंतर आता माही म्हणते की पण नैना आज तू हे जे काही स्मार्ट सारखी वागली ना त्याचं सुद्धा मला कौतुक वाटतंय, आणि आज जर तू एवढी स्मार्ट वागली नसती ना तर अक्षयचा माझ्यावरचा राग कायम तसाच असता. त्यानंतर आता विचार करत पण नैना म्हणते की माही तुला यामध्ये इमोशन्स पाळावे लागणार आहे, राखावे रा लागणार आहे आणि तुला डेडिकेटसुद्धा राहावं लागणार आहे. तर आता माही म्हणते की yes you are right Naina, आणि पुन्हा आता माही विचार करू लागते. त्यानंतर आता इकडे अक्षय त्याच्या कारमध्ये डबा ठेवतो. तर आता डबा ठेवता क्षणी अक्षय आता विचार करू लागतो. तर तेवढ्यात आता आभ्यासुद्धा तिथे येतो आणि आता अक्षयला जाणीव झालेली असते. अक्षय म्हणतो की अरे आभ्या, कधी कधी ना मी छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करत बसतो आणि मोठ्या गोष्टी माझ्या हातातूनच सटकून जातात. तेव्हा आता आभ्या म्हणतो की बरोबर ना. विचार करतो की आता मी रामाला कुठल्याही प्रकारचं टेन्शन देणार नाही आणि रामावरच सुद्धा आता मी संशय घेणार नाही. अक्षय म्हणतो की माझी रमा परत आली यापेक्षा मोठं काय असू शकतं. तर आभ्या म्हणतो कळलं का आता तुला अक्षय. इकडे आता सायदा हा त्याच्या गाडीला घेऊन पुण्यात आलेला असतो आणि पुण्यात येताच आता सायदा हा कारमधून खाली उतरतो आणि गाडीकडे बघतो.
प्रेमाने आता आळस देत गाडीचा किस घेत आता सायदा हा एका चहाच्या गाडीवरती येतो. सायदा आता त्या गाडीवाल्याला म्हणतो की पुण्यातील एक सुंदर असा चहा देता का तुम्ही? तेव्हा तो माणूस आता मान हलवतो. सायदा आता पाणी पिऊ लागतो आणि तेवढ्यात आता सायदाला समोर एक गाडी बंद पडलेली दिसते आणि त्या गाडीमधून धूर येत असल्याचे सायदा बघतो. तेव्हा आता सायदा म्हणतो की अरे यार, या कुणाची तरी गाडी बंद पडली आणि त्याच्यातून धूर निघतोय. तेव्हा आता सायदा म्हणतो की दादा, इथे कुठे मॅकॅनिक मिळेल का? तेवढ्यात आता सायदाला माय माईचा फोन येतो. तर सायदा म्हणतो, माई मी तुला नंतर फोन करतो ग, इथं माझी गरज आहे, कुणाची तरी गाडी बंद पडली. आणि तेवढ्यात आता पळत पळत सायदा त्या कारजवळ येतो. तर अक्षय आता त्या कार समोर असतो. तेवढ्यात आता सायदा तिथे पळत पळत येत अक्षयला म्हणतो की दादा, मी तुम्हाला काही मदत करू का? अक्षय आता सायदाकडे बघतो आणि म्हणतो की हो हो, तुम्हाला जर काही माहीत असलं तर बघा ना, माझी गाडी बंद पडली, अहो तिचं मशीन खूप गरम झालंय. इकडे आता माही ही तिच्या बेडरूममध्ये म्युझिक लावून कानात हेडसेट घालून आता छानसा डान्स करत असते, कॉटवर उभा राहून नाचत असते. तेवढ्यात आता शशिकांत तिथे येतो आणि माहीकडे बघत म्हणतो की माही, काय चाललंय तुझं? माही आता जोरजोराने नाचतच असते, माहीला ऐकू येत नसतं. मोठ्याने ओरडत आता शशिकांत म्हणतो की अगं माही, अगं तुझं काय चाललंय? तेवढ्यात आता कानातले हेडसेट काढत आता माही म्हणते की म्युझिक थेरपी, हे असे हेडसेट कानात घालायचे आणि मनमोकळेपणाने मनमुराद नाचायचं. तेव्हा आता शशिकांत डोळे झाकतो आणि माहीकडे बघतो आणि त्यानंतर आता माही शशिकांतला सुद्धा डान्स करायला सांगते. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की त्याने काय होणार आहे? रमा म्हणते की अहो तुमचं बाहेर आलेलं पोट आतमध्ये जाईल तेव्हा बाबा तुम्ही डान्स करा, डान्स करा. तेव्हा आता शशिकांत म्हणतोय उगाच काही बोलू नको, माझं पोट आतमध्येच आहे. आणि त्यानंतर आता रमा म्हणते खरंच बाबा तुम्ही डान्स करा. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की मी तुला रागवायला आलो होतो आणि तू मला डान्स करायचे सांगतेस. तर माई म्हणते की तुम्ही माझ्यावर का रागवणार बाबा? शशिकांत म्हणतो की कारण काल माझ्या ग्लासमधली तू दारू प्यालीस. आणि त्यानंतर आता शशिकांत म्हणतो की खरं सांग, तू माझ्या ग्लासमधली तूच दारू प्यालीस ना? त्यानंतर आता माही पुढे येत म्हणते की हो घेतली मी, कारण मला सुद्धा प्यायची होती आणि खायला काही नव्हतं. तर शशिकांत म्हणतो की अगं मला सांगायचं ना, मी तुला वेगळी दारू दिली असती, यापुढे असं करशील तर खबरदार. त्यानंतर आता माही पुढे येत म्हणते की तुम्ही माझे डॅडू आहात ना? तर शशिकांत म्हणतो हो. तर मग माही म्हणते की डॅडू काय असं वागतात ना, अहो माझे डॅडू जर असते ना त्यांनी त्यांच्यासोबत मला बसवलं असतं आणि म्हटले असते की चल आपण दोघेही एकत्र बसून घेऊ. पण तुमचं काय, मी तुम तुम्ही माझे खरे डॅडू नाहीत ना, म्हणून तुम्ही असं बोलताय. तर आता माही म्हणते की पण जाऊ द्या, ठीक आहे, I am fine, आता इथून पुढे ना मी तुमच्याशी बोलणारही नाही. तर आता शशिकांत म्हणतो की अगं मी तुला फक्त सांगायला आलो होतो. माई म्हणते की जाऊ द्या जाऊ द्या, आता राहू द्याच.
माही म्हणते की मला सुद्धा आता तुमचा खूप राग आला आहे आणि इथून पुढे मी तुमच्या ग्लासला हात सुद्धा लावणार नाही. त्यानंतर आता हात जोडून शशिकांत आता माहीला म्हणतो की अगं माही, मला माफ कर ग, आता मला रडायला येईल बरं का. तेव्हा आता माही म्हणते नाही नाही, मी तुमच्या ग्लासला हात लावला ना, मी वाईटच आहे, जाऊ द्या द्या सोडून. शशिकांत म्हणतो की वाईट तू नाही आहे, वाईट मी आहे, अगं तू तर माझी लेक आहे, मी तुझा बाप आहे. तर आता शशिकांत म्हणतो की तुला माझ्या ग्लासमधली दारू प्यायची ना, पी तू दारू, आणि या घरामध्ये जर तुला कुणी काही बोललं तर माझीशी गाठ आहे, हा बाप ना तुझ्या पाठीशी आहे, तू बिंदास राहा, असे शशिकांत आता माहीला सांगतो. आणि तेवढ्यात आता रमा म्हणते की रिअली? तर आता डोक्यावर हात ठेवत शशिकांत म्हणतो यस माय डॉटर. माही खुश होते आणि म्हणते की you are really my lovely dad. आणि आता पटकन रमा ही आता शशिकांतच्या जवळ येते तर शशिकांत खुश होतो. आणि त्यानंतर आता माही म्हणते की चला मग करा डान्स, आणि आता माही डान्स करू लागते तर शशिकांत सुद्धा आता माहीसोबत डान्स करू लागतो. शशिकांत विचार करतो की रमा, तू तुझी खरी किंमत आज मला समजली आणि मी तुला किती त्रास दिला ना ते आज मला कळतंय, असा विचार आता शशिकांतच्या मनात आलेला असतो. इकडे आता सायदा सुद्धा गाडीचं मशीन चेक करत असतो आणि गाडीचं मशीन खूप गरम झालेलं असतं. आणि त्यानंतर आता सायदा ते इंजिन बघत म्हणतो की अहो भाऊ, हे इंजिन तर खूपच ओव्हरहीट झालंय. अक्षय आता सायदाकडे बघत म्हणतो की तुम्ही म्हणजे तुम्हाला यामधलं सगळं कळतं का? तर आता हसतच सायदा म्हणतो की भाऊ, गेल्या पंधरा वर्षापासून मी या क्षेत्रात काम करतोय. सायदा म्हणतो की या क्षेत्रात असल्यानंतर मी तुम्हाला रस्ता बघून सांगू शकतो की रस्ता कुठे जाऊ राहिला आणि गाडी कुठे जाऊ राहिली ती. त्यानंतर आता सायदा गाडी चेक करू लागतो तर अक्षय म्हणतो की मी गाय गाडीचं कूलंट आणि ऑइल सुद्धा चेक केलंय पण ते सगळं व्यवस्थित आहे, तरीसुद्धा काय बिघाड झालं ते माहिती नाहीये. अक्षय म्हणतो की मी मेकॅनिकला सुद्धा फोन करून विचारलं पण काहीच उपयोग नाहीये. सायदा म्हणतो की मला एक सांगा ना, लास्ट टाइम तुम्ही कधी सर्व्हिसिंग केली होती? अक्षय म्हणतो की मागच्या महिन्याच्या शेवटी केली होती पण आत्ता विसरलो. तर हसतच सायदा म्हणतो की हो कळलं का मग आत्ता. सायदा म्हणतो की इंजिनचं हर्ट गेलंय म्हणजे वॉटर पंप गेलाय. आणि त्यानंतर आता हळूच त्या गाडीमध्ये डिकीमध्ये असलेली म्हणजे सायदाच्या गाडीच्या डिकीत असलेली रमा डिकीवर करते आणि बाहेर बघते. इकडे आता सायदा इंजिन नीट करत असतो आणि त्यानंतर आता सायदा अक्षयला म्हणतो की मी तुमची गाडी आता अशा परिस्थितीत आणली की ती कमीत कमी गॅरेजपर्यंत जाऊ शकते बरं का. तर आता लगेचच अक्षय म्हणतो की पण तुम्ही एवढी मदत. तर सायदा म्हणतो की अहो रस्त्यावर जर कुणी असं अडकून पडलं ना तर त्याला मदत करायची नाही मग कुणाला करायची. आणि इकडे आता रमा बाहेर बघते तर रमाच्या छातीत आता धडधड होऊ लागते. रमा विचार करते की असं मला आता काय होतंय आणि माझ्या छातीत एवढी धडधड का व्हायला लागली. आणि त्यानंतर आता इकडे रमा डिक्की वर करून आता निघण्याचा प्रयत्न करू लागते. इकडे आता सायदा त्याच्या डिक्कीची चावी अक्षयला देतो आणि म्हणतो की भाऊ माझ्या डिक्कीमध्ये जरा हात स्वच्छ करण्याचं लिक्विड आहे तेवढं देता का, कारण सायदाचे हात खराब झालेले असतात. पटकन आता अक्षय म्हणतो हो हो आणतो ना मी. आणि अक्षय आता सायदाच्या कारकडे जाऊ लागतो.
आणि तेवढ्यात आता अक्षय चावीने सायदाच्या कारची डिकी उघडतो आणि डिकीवर करताच इकडे आता पटकन पाठीमागून सायदा म्हणतो की भाऊ अरे झालं तुझं काम आणि लिक्विडची काही गरज नाही आहे. तेव्हा आता अक्षय सायदाकडे बघत तशीच वर केलेली डिक्की आता खाली टाकतो आणि अक्षय पुन्हा सायदाकडे जातो आणि आता अक्षय आणि रमा एकमेकांना तिथेही बघत बघू शकत नसतात आणि दोघेही आता नशिबाने एकमेकांना न बघताच अक्षय पाठीमागे निघून जातो. आणि तेवढ्यात आता सायदाच्या कारपासून लांब जात असताना आता अक्षयला पुन्हा रमाचा आता संशय येतो. रमाची वाऱ्यासारखी झुळूक अक्षयच्या कानावर पडते आणि रमाचा आभास त्याच ठिकाणी आता अक्षयला होऊ लागतो आणि अक्षय आता इकडे तिकडे बघत तिथेच थबकलेला असतो. इकडे आता मंगला मावशी ही कॉटवर बसून रमाच्या आठवणीत रडत असते, तर पंकज आता वेरझऱ्या मारत तिथे फिरत असतो. रडतच आता मावशी म्हणते की रमासारख्या दिसणाऱ्या त्या मुलीला बघून मला ना खरंच आहो रमाची आठवण येते. आता पंकज मावशी शेजारी बसतो आणि म्हणतो की रमासारखी दिसणारी ती मुलगी या जगात आहे. पंकज म्हणतो की खरं तर ती मुलगी आणि रमा यामध्ये फरकच वाटत नाही, मला सुद्धा ती मुलगी म्हणजे आपली रमाच वाटली अगं. आणि रडतच आता मावशी म्हणते की ती जरी कुणी असली तरी सुद्धा ती आपली रमा नाही ना, असे म्हणत आता मोठमोठ्याने मावशी आता रडू लागते. मावशीच्या डोळ्यातून आता अश्रूंच्या धारा वाहत असतात. रमाच्या आठवणीत मावशी आता हरवून गेलेली असते. मावशी म्हणते की ती मुलगी खरोखर जर आपली रमा असती तर किती बरं झालं असतं. पंकज म्हणतो की आपली रमा आपल्याला कायमचं सोडून गेली. रडतच आता मावशी म्हणते की माझा अजूनही विश्वास बसत नाही की आपली रमा आपल्याला सोडून गेली म्हणून. आता मावशीचे डोळे पुसत पंकज म्हणतो की मला असं वाटतंय की आपली रमा सुद्धा कुठेतरी असेल आणि आपण तिला नक्कीच शोधूयात. तू काही काळजी करू नकोस मंगले, नक्कीच आपली रमा आपण तिला शोधून आणूयात, असे म्हणत आता पंकज मावशीची समजूत घालतो आणि मावशीचे डोळे पुसतो. इकडे आता सायदाने अक्षयची गाडी ही आता ठीक केलेली असते. तेवढ्यात आता अक्षय हा पुन्हा सायदाकडे येतो आणि सायदाचे आभार मानत अक्षय आता सायदाला कॉन्ट्रॅक्ट करतो आणि आता सायदाला अक्षय त्याचे नाव विचारतो. तेव्हा आता सायदा म्हणतो की माझं नाव सायदा, पण प्रेमाने सगळेजण मला साई म्हणतात. तेव्हा आता अक्षय म्हणतो की अच्छा. पण तेवढ्यात आता सायदाला त्याच्या मोबाईलवरती आता पुन्हा सायदाच्या आईचा फोन आलेला असतो आणि आता मोबाईल घेत सायदा म्हणतो की ही माझी मायना सतत मला कॉल करत असते. अक्षय म्हणतो ठीक आहे, घ्या ना तुम्ही तुमचा फोन घ्या. आणि अक्षय म्हणतो की त्याचं काय आहे ना, प्रत्येक मुलाला आपल्या आईची काळजी असते आणि प्रत्येक आईला आपल्या मुलाची, तेव्हा तुम्ही बोला. आणि पटकन आता सायदा देखील अक्षयकडे बघतो, तर अक्षय सायदाच्या गाडीची चावी आता पुन्हा सायदाकडे देतो आणि जाऊ लागतो. आणि तेवढ्यात आता सायदा जात असताना फोनवर बोलू लागतो आणि सायदा म्हणतो की अगं माय, त्याची गाडी बंद पडली होती ना. पण त्याच वेळेस आता रमाची आठवण येऊन अक्षयला लगेचच तिचे चक्कर येऊ लागते आणि अक्षयचा तोल जाऊन अक्षय गाडीला धरतो आणि अक्षय ओरडताच आता पुन्हा सायदाचे लक्ष अक्षयकडे जाते आणि आता पुन्हा आता फोनवर बोलत असलेला सायदा माईला म्हणतो की अगं माई, मी तुला नंतर फोन करतो बरं का. आणि पटकन आता फोन बंद करत सायदा आता अक्षयकडे येतो आणि त्यानंतर आता सायदा अक्षयला धरतो आणि म्हणतो काय होतंय. तर अक्षय आता रमाची आठवण येऊन विचार करू लागतो आणि म्हणतो काय नाही काय नाही, मला थोडंसं गरगरतंय. सायदा आता अक्षयला बाजूला आणतो, म्हणतो की तुम्ही जरा इकडे या. तेव्हा आता सायदा म्हणतो की या ना, आपण इकडे या, आपण जरा कडक चाय पिऊ. सायदा आता अक्षयला शेजारीच असलेल्या चहाच्या गाडीवर आणतो आणि आता अक्षय खाली बसतो. तर सायदा म्हणतो की दादा एक कडक चहा द्या ना. तर आता अक्षय म्हणतो नको नको चहा नको, मला शुगरचा त्रास आहे. तेव्हा आता सायदा म्हणतो की अहो बिन साखरेचा चहा घ्या आणि द्या दादा एक चहा. त्यानंतर आता सायदा हा अक्षयला प्यायला पाणी देतो. सायदा म्हणतो घ्या ना पाणी घ्या, तुम्हाला थोडंसं बरं वाटेल. अक्षय आता पाणी पिऊ लागतो आणि त्याच वेळेस इकडे सायदाच्या कारची पुन्हा डिकी उघडून रमा आता बाहेर येण्याचा प्रयत्न करू लागते आणि बाहेर बघू लागते. तेव्हा आता रमा म्हणते की मला काय होतंय तेच काही कळत नाहीये, पण आज मला आता वेगळं वाटतंय आणि माझ्या हृदयात आज एवढी धडधड का होती, माझं काळीज का धडधडतंय तेच काही कळत नाही, असा विचार आता खरी रमा करू लागते. आणि त्यानंतर आता अक्षय पाणी पितो. तेव्हा आता सायदा म्हणतो की बरं वाटतंय का आता दादा? तेव्हा आता अक्षय म्हणतो हो आता बरं वाटतंय. आणि पुन्हा आता अक्षय रमाची आठवण येऊन इकडे तिकडे बघू लागतो. तर पटकन सायदा आता अक्षयला चहा देतो. अक्षय म्हणतो अरे चहा. आणि त्याच वेळेस आता रमा ही डिकीतून आता बाहेर निघते आणि आता उठून उभा राहत इकडे तिकडे बघते. तर अक्षय आता समोरच चहा पित असतो आणि रमाला पाठमोरा असतो. रमा आता सायदा आणि अक्षयकडे बघू लागते आणि रमा बाहेर निघताच पटकन आता अक्षयला पुन्हा रमाची झुळूक आता अक्षयच्या कानात येत. आता पुन्हा अक्षय इकडे तिकडे बघू लागतो. अक्षयला आता रमाचा आभास होऊ लागतो. तर आता अक्षयच्या मनातील ती चलबिचल बघून सायदा म्हणतो काय होऊ राहिलंय. तर आता अक्षय विचार करत म्हणतो की हे मला असं होऊ राहिलंय, नक्कीच काहीतरी गडबड आहे. अक्षय म्हणतो की मला ना सारखं गरगरतंय आणि मला काहीतरी सतत होऊ राहिलंय असं मला वाटतंय. आणि त्यानंतर आता अक्षय म्हणतो की एक दोन महिन्यापूर्वी माझा बायकोचा ॲक्सिडेंट झाला आणि तेव्हापासून मला असं होतंय. ते ऐकताच आता सायदाला धक्का बसतो. सायदा म्हणतो की ॲक्सिडेंट आणि एक दोन महिन्यापूर्वी, तर अक्षय म्हणतो हो. तर आता अक्षय पुन्हा लगेचच म्हणतो की पण आता बरी येते आणि आता रिकव्हरीही होती. तेव्हा आता सायदाच्या जीवात जीव येतो. तर आता असंच सायदा म्हणतो की हे चांगलं होऊन गेलं. तर अक्षय म्हणतो हो. तेवढ्यात आता रमा त्या सायदा आणि अक्षय दोघांकडेही बघत असते. अक्षय आता पाठमोरा असतो तर सायदा आता समोर असतो आणि रमा डिक्की शेजारी उभं राहून ते सगळे आता बघत असते. सायदा आता समोर असतो तर अक्षय पाठमोरा असतो आणि रमा एकटक नजरेने त्यांच्याकडे बघतच असते.
आणि आता इकडे रमा ही डिकीमध्ये असताना आता अक्षय चहा पिऊन तिथून निघून जातो. तर इकडे आता पटकन आता सायदा त्याच्या कारजवळ येतो आणि डिक्की लावू लागतो, पण सायदाला आता डिक्की लागत नसते. तेव्हा आता सायदा म्हणतो की ही डिक्की का लागत नाही? आणि तेवढ्यात आता डिक्की पुन्हा वर करताच आता सायदाला डिक्कीमध्ये रमा दिसते. तर आता सायदा म्हणतो की अय्या तुम्ही. तर पटकन आता रमाला बघता सायदाला मोठा धक्का बसतो आणि रमा बाहेर येते आणि त्याच वेळेस नील तेथून जाऊ लागतो. आणि तेवढ्यात नील आता खऱ्या रमाला बघतो आणि नील विचार करतो की म्हणजे ही माही इथे काय करते आणि हा माणूस हिच्यासोबत कोण आहे? तेव्हा आता नीलने खरी रमा समजून आता माहीच असल्याचे बघितलेलं असतं. आणि आता इकडे अक्षय हा बेडरूममध्ये येतो आणि आता अक्षय विचार करतो की मी तिथे असताना रमा माझ्या जवळ होती, ही फिलिंग मला काय येत होती आणि इथे माझ्या रमा जवळ असताना सुद्धा ती फिलिंग मला का वाटत नाहीये, असे आता अक्षय विचार करतो. आणि तेवढ्यात आता माही अक्षयला फ्रेंचीची कॉफी घेऊन येते आणि म्हणते की घ्या तुमची कॉफी. आणि पटकन आता अक्षय हा माहीकडे बघून ती कॉफी आता माहीच्या हात हातात असते, माहीने ती अक्षयसमोर धरलेली असते. पटकन आता अक्षय त्याचा हात आता माहीच्या हाताला लावतो आणि त्याच वेळेस माही आता तिच्या हातातील कॉफीचा कप खाली सांडवते आणि आता सॉरी सॉरी असे म्हणत माही तेथून निघून जाते. तर अक्षय विचार करतो की प्रत्येक वेळेस मी जेव्हा रमाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो तेव्हा ही माझ्यापासून लांब का जाते आणि मला ती रमा नसल्याची म्हणजे रमा असल्याची फिलिंग का येत नाही आहे. आणि ते आता अक्षय विचार करताच ती खरी रमा नसल्याचे सत्य आता अक्षयसमोर आलेले असते. तर इकडे आता सायदासमोर खरी रमा म्हणजे माही असल्याचे सत्य आता इकडे नीलला समजलेले असतं. तेव्हा आता नेमकं पुढे आता अक्षय हा त्याच्या खऱ्या रमाला कसा शोधून काढणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.